देव माणूस. कित्येक वर्ष मंदिरात गेली, कित्येक वर्ष मंदिरात गेली, पण देव कधी भेटला नाही, पण देव कधी भेटला नाही. इथे मात्र प्रत्यक्षात मला देव माणूस भेटला, मला देव माणूस भेटला. अन्यायाला न्याय, अन्यायाला न्याय आणि दुःखितांची सेवा. दलितांचा कैवारी, दैला दलितांचा कैवारी हिंगोलीत जन्मला. गरीब वा श्रीमंतीचा नसे येथे भेद, गरीब वा श्रीमंतीचा नसे येथे भेद, जातीवादाला तर किंचित नसे थारा. शिंदे साहेबांचा ढाण्या वाघ, शिंदे साहेबांचा ढाण्या वाघ, शिवशंभूची ज्यावर कृपा, शिवशंभूची ज्यावर कृपा, माय बहिणींचा पाठीराखा, माय बहिणींचा पाठीराखा. राजा आमदार, राजा आमदार तो सत्कर्मा, स्वतः कार्यकर्त्यांसोबत, स्वतः कार्यकर्त्यांसोबत व्यसनमुक्तीची शपथ, व्यसनमुक्तीची शपथ, संसाराचा स्वर्ग होण्यास, संसाराचा स्वर्ग होण्यास दिनरात ते कार्यरत. सत्यवचनी भाऊ, सत्यवचनी भाऊ माझ्या आयुष्यात आला, जगण्यास माझ्या अर्थ प्राप्त झाला, जगण्यास माझ्या अर्थ प्राप्त झाला. बांगर साहेबांचा, बांगर साहेबांचा आम्ही घ्यावा आदर्श. गाव देशाची, गाव देशाची प्रगती हा एकमेव मार्ग, एकमेव मार्ग.
नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.